हाय सगळ्यांना. बघा, आता घरी आली मी, तर घरी कोणीच नाही, आर्चीसुद्धा नाही आहे घरी. आर्ची गेली क्लासमध्ये. बघा, आर्ची इथे बसली राहते, पण आर्ची पण नाही आता. आर्ची येईन 8 वाजता आणि आज मी आली लवकर. बघा, आर्चीने भांडे वगैरे तसेच ठेवल्या वट्ट्यावर. बघा, भांडे वगैरे तसेच ठेवले. मी आली तर दूध मांडून दिलं आहे गरम करायसाठी. तर आता आर्ची नाही तर बघू आता काय सांगा. आर्चीला आता वेळ आहे, आर्चीचा आज पेपर आहे आणि ते गेली. बघा, चहा वगैरे केला तिने, तर ही पापडी नमकीन वगैरे तशीच ठेवली आहे तिने, ठेवली पण नाही. चला तर आता हे ठेवतो करते मी आता. आणि आर्चीला किती वेळ आहे, काय आहे तर माहिती नाही आणि मला माहीतसुद्धा नव्हतं की आर्ची जाणार आहे म्हणून. घराला लॉक. बरं झाला साहिल घरी आला आणि चाबी घेऊन आला तर, नाहीतर मी बाहेरच राहिली असती आज. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता करते, आज लवकर आली आहे, दूध मांडला आहे गरम करायला बासुंदीसाठी. तर बघू आता कशाची भाजी करू, काय करू विचार येते. फ्रीजमध्ये बघते आता काय आहे काय नाही. तर भाजीचे पण नाही आहे, ढेमसे आहेत. साहिल पण नाही खात तो ढेमसा. आता बघीन आता काय करायचं काय नाही तर. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा. चला, आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे आणि मी मस्त गरम गरम कुरकुरीत मस्त भजे खाते. आणि आर्ची पण आली आहे. आर्ची तेव्हाच आली. आर्ची, काय करताय का? आर्ची बसलेली आहे तिथे. चला, आता यांची वाट बघायची आणि नंतर जेवण. आर्ची, ये ना ग. ए बाळा, ये ना ग इकडे. तर चला, आता यांची वाट बघते. आर्ची काही येत नाही, ती आपल्या मोबाईलमध्ये घुसलेली आहे. तर असू द्या. तर चला, आता जेवण वगैरे करते, वेळ आहे तसं पण. आणि बघा एकदा पुन्हा आर्चीची फोटो कशी वाटते. चला, असू द्या.
आणि <clears throat> सालची सुरुवात जेवणापासून झालेली आहे. जेवणापासून नाही, सॉरी, <clears throat> स्वीटमध्ये केलेलं आहे बासुंदी आणि भजिया केले मस्त गरम गरम, मस्त बढियापैकी. नये साल का नया माल. चला, मस्त बढिया जेवण करू आता. Good morning. बघा, काल काही शूट केलाच नाही, व्हिडिओ घेतलाच नाही काल, कारण की मोबाईलच नव्हता काल, दिवसभर मोबाईल नव्हता काल घरी. आणि आता सकाळी सकाळी त्या दिवशी घेतला होता 1 तारखेला, 1 तारखेला थोडा घेतला होता. आणि आता आणि थंडी तर इतकी आहे आमच्याकडे, काही विचारू नका. बघा, आजी पण स्वेटर घालून बसलेली आहे. खूपच थंडी आहे. आता 2 दिवस झाले थंडी पडली आहे खूपच. आज जास्त वाटत आहे. काल नव्हती एवढी, पण आज जास्तच आहे थंडी. आणि मोबाईल पण दुरुस्त करायला टाकला होता, मोबाईल पण नव्हता. या चहा प्यायला सगळ्यांना सकाळी सकाळी. <laughs> सकाळी तर सकाळीच पिते, काऊन पित नाही? कधी पण पिते चहा, दिवसभरातून कधी पण. असं थोडी सकाळीच चहा घेते. असं आहे आरचीचं काम. तर चला, आता हा चहा पिऊन घेते मी. झालं रे, मी म्हटलं तेव्हाचा का करून राहिला, मला आवाज येऊन राहिला तर. कुठे चालला? मग झाली का? बघा, गाडी चालू नाही होत. झाली आता. जा, ये लवकर. तर आता माझे कामं पण झालेलं आहे पूर्ण. आणि आता मी बघत आहे साहिलची वाट. आता साहिल येईल कधी, जाईन कधी. बघा, आला पण साहिल, नाव घेतच साहिल आला. बघा. हो का, साहिल पण आलेला आहे. आणि माझी पूजा पण झालेली आहे, इथं सर्वच झालेलं आहे. चला आता खाऊन जेवण.
कायची भाजी?
ते सकाळी टोंडऱ्याची भाजी केली. मग का खाते? चला आता केस वगैरे करते मी, जायचं आहे, वेळ होते. आ?
मी नाही खात.
काऊन?
मी नाही खात तोंडरी वोंडरी.
तर का खाते?
काहीच नाही खात. राहू दे. मला वाटतं. तर तू करते यार, चल जायचं.
कसं रे बाळा? मग दोन अंडे आणि ते भुर्जी करून दे.
नाही, नाही, राहू दे.
जा, जा, आण करून.
नाही, राहू दे, राहू दे, वेळ झाला, राहू दे.
तर मग काय जेवते तू?
काहीच नाही पाहिजे.
बघा, असे नखरे आहेत जेवणाचे. चला तर आता काय काम?
अरे बापा रे. चला, आता तयारी वगैरे करते. बघा, आता माझी तयारी पण झालेली आहे आणि साहिल बघा किती दिवसाची भाजी खात आहे. बघा, गोबीची भाजी किती दिवसाची आहे, 2 का 3 दिवस झाले ही भाजी केली होती आणि ती पण एवढीच भाजी आहे. बघा, एवढ्या भाजीत तो आता जेवण करत. त्याला आता गरम करून देते. अंडे आण म्हटलं त्याला, भुर्जी करून देते, तर नाही, नाही तर नाही. तर त्याला गरम करून देते. आता तो दोन दिवसाची भाजी खातो आता. बघा आता किती हुशार आहे हा. एवढ्या दिवसाची कोणी भाजी खाते का रे? टोंडरीची भाजी नाही खात, हे नाही खात ना ते नाही खात, काय खाते ना काय नाही तर काय माहिती, काही समजत नाही मला तुझंवाला. चल ये पटकन. ये रे बाळा. चल घे, ये जेवण करायला. चला, आता जेवण करते मी आणि या तुम्ही पण या जेवण करायला. बघा, आता जेवण पण झालेलं आहे, साहिलचं पण झालं. चल रे बाळा, चला आता जाते. चला, लॉक पण लावून झालेला आहे. चल, काय झालं बाळा? बघा, साहिल कुठे गेला आहे तर माहिती नाही. 2 मिनिटात थांब म्हणते मला आणि तो गेला, कुठे गेला काय माहिती. तर चला म्हटलं, इथेच इच्छा येते राऊंड लावते, कुठे गेला काय गेला तर. तर वाट बघते मी त्याच्या येण्याची. चला, आता गाडीवर बसते आणि आरची पण यायचीच आहे. आरचीला किती वेळ आहे काय आहे माहिती नाही. तर इथे मी बसते आता. तर चला.